अबोली या मालिकेच्या 5 जानेवारीच्या भागामध्ये अंकुश सांगत असतो, तुला असं वाटलं की माझा अबोलीवरती अविश्वास आहे आणि तिथेच तिथेच तू हरलास. अबोली सांगते, मी अक्षय डॉक्टरांची मदत घेतली, त्यांना सगळा प्रकार समजावून सांगितला, त्यांना सांगितलं की तो बहुरूपी मेलाय पण मला त्याचा भास होतोय. यावरती अक्षयने मला सांगितलं असं कदापिच होऊ शकत नाही. यावरती अबोली म्हणते, मला असं वाटतंय की तो बहुरूपी मला वेडं बनवण्यासाठी हे सगळं करतोय आणि मला या सगळ्यामध्ये तो अडकवतोय. मग अक्षय अबोलीची मदत करण्यासाठी तयार होतो आणि अबोलीला मनोरुग्ण म्हणून जाहीर करून तिला आता हॉस्पिटलमध्ये आणून बहुरूप्याचा डावात त्याला अडकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. अबोली आता हे सगळं अक्षयच्या मदतीने करत असते आणि तेच ती बहुरूप्याच्या समोर सांगत असते आणि सांगते की तुला अडकवण्यासाठी मी अक्षयची मदत घेतली. आणि अंकुश सांगतो, मला सुद्धा समजलं होतं की अबोलीला वेड नाही लागले, कारण अबोली ज्या वेळेला माझ्यावर ती वस्तू फेकून मारत होती तेव्हा कोणतीही जड वस्तू ती मला फेकून मारत नव्हती आणि मग मी तिच्याकडे गेलो. आणि अंकुश अबोलीला म्हणतो, घे हा जग घे आणि माझ्या डोक्यामध्ये मार. पाण्याने भरलेला मोठा मग डोक्यामध्ये मारायला सांगितल्यावरती अबोली तो मग मारत नाही. मग अंकुश म्हणतो, अबोली मला माहिती आहे तुला वेड नाही लागलेला आहे, तू वेडं झाल्याची फक्त ॲक्टिंग करते आहेस, नक्की तुझ्या मनात तरी काय आहे तू सांग तरी, असं म्हणत अंकुश आता अबोलीला स्पष्टपणे सगळं विचारतो. मग अबोली अंकुशला मिठी मारते आणि म्हणते, सर मी हे सगळं नाटक केलंय. आणि मग त्याच वेळेला अबोलीने अंकुशसमोर सगळी कहाणी सांगितलेली असते. अंकुश म्हणतो, हे बघ, तुला असं वाटत असेल की या सगळ्याचा मी शोध नाही घेत आहे, तर मी पण शोध घेत होतो. तुला माहिती आहे ना त्या बहुरूप्याला श्वास रोखून धरण्याची कला अवगत होती. मग त्यावेळेला त्याची बॉडी सापडली तेव्हा त्याने श्वास रोखून धरला होता आणि मग त्याला ज्या वेळेला सगळ्या बॉडीसोबत ठेवण्यात आलं तेव्हा त्याने आपला श्वास रोखून धरलेला सोडला, तो उठला आणि त्याने त्याच्या बॉडीच्या जागी दुसरी एक डेड बॉडी ठेवली. आणि हा सगळा प्रकार अंकुश अबोलीला सांगत असतो. बहुरूप्याने आपल्या बॉडीच्या जागी दुसरी बॉडी ठेवलेली असते आणि आता त्याच वेळेला तो दुसऱ्या बॉडीच्या जागी झोपलेला असतो. मग काही वेळाने तिथे वॉर्ड बॉय येतात. वॉर्ड बॉय येतात आणि ते सांगतात की आपल्याला ही बॉडी दिल्लीला शिफ्ट करायची आहे. यावरती दुसरा वॉर्ड बॉय त्याला म्हणतो, का रे ही बॉडी का दिल्लीला शिफ्ट करायची आहे? तर एक वॉर्ड बॉय सांगतो, माहीत नाही, आपल्याला काही यातलं कळत नाही, सांगितलं ना दिल्लीला शिफ्ट करायची आहे तर शिफ्ट करायची आहे, असं म्हणत बहुरूप्याला सही सलामत दिल्लीला पाठवण्यात आलेलं असतं. या सगळ्यामध्ये बहुरूप्याला मदत करणारी हॉस्पिटलमधली अजून एक कोणीतरी व्यक्ती असते. आता ही सगळी घटना अंकुशने अबोलीला सांगितल्यावरती अंकुश म्हणतो, मला खात्री आहे तो बहुरूपी जिवंत आहे आणि तुला येऊन तो त्रास देतोय, हे सगळं सत्य मला समजलेलं आहे. त्यामुळे अबोली तू माझ्यापासून काही लपवू नकोस आणि खरं सांगू का, त्या बहुरूप्याला पकडण्यासाठी ऑलरेडी आपण ट्रॅप रचलेला आहे.
हा सगळा प्रकार अंकुश आता अबोलीला समजावून सांगतो आणि त्यानंतर अबोली सांगते, आणि आम्हाला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी तूच मदत केलीस. ज्या वेळेला तू हॉस्पिटलमध्ये आला होतास ना, तर तुझ्या कपड्याला मी मागे ट्रॅकर लावला होता आणि त्या ट्रॅकरच्या मदतीने आम्ही आत्ता इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. असं म्हणत अबोली आता बहुरूप्याला सगळी कर्मकहाणी म्हणजे तुला पकडण्यासाठी किंवा तुझा पर्दाफाश करण्यापासून आम्ही काय काय केलं हे सगळं सांगत असते. बहुरूपी चिडतो आणि अंकुशला मारायला लागतो. अंकुशला मारायला लागल्यावरती अबोली मागून येते, बहुरूप्याला धरते, तर बहुरूपी अबोलीचा पण गळा धरतो आणि आता बहुरूपी अबोलीला मारण्याचा प्रयत्न करतो. मग अंकुश उठतो आणि बहुरूप्याला चोप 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 देतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं, तुझी कर्मकहाणी आम्हाला कळणार नाही का? तू मला काय म्हणाला होतास की तुझं सगळं सत्य समजल्याशिवाय आम्ही मरून जाऊ ना? हे बघ, तुझं सगळं सत्य मी उघडकीला आणलेलं आहे. खरी कार्तिकी कोण आहे, तुझा काय इतिहास आहे, तुझं खरं नाव सचित राजे आहे, हे सगळं सगळं मला समजलंय. तुला मोठा प्रश्नच पडला असेल ना की हे आम्हाला कसं कळलं? पण एक लक्षात ठेव, ज्या वेळेला अबोली तुझ्या रूममध्ये गेली होती त्यावेळेला तिला सगळे पुरावे सापडले होते. कार्तिकी कोण आहे, तू कुठचा आहेस, मूळ तू कोण आहेस, हे सगळं आम्हाला समजलं होतं. आणि त्याच वेळेला तू पुरावे जाळलेस. पुरावे जाळलेस म्हणून तुला काय वाटलं, आम्हाला कार्तिकी कोण हे कळणार नाही का? कारण आम्हाला सगळं सत्य समजलेलं आहे. तू हॉस्पिटलमध्ये येऊन जी चूक केलीस ना, त्या ट्रॅकरने नंतर अबोली तुझ्या इकडे येऊन सगळं शोधून घेऊन गेली, पण तू ते जाळलंस तरीसुद्धा आमच्याकडे कार्तिकीचा फोटो आहे. असं म्हणत कार्तिकीचा म्हणजेच आता सचित राजेची बायको पल्लवी राजे हिचा फोटो आता मात्र बहुरूप्याच्या समोर धरताच बहुरूपी हादरतो आणि पल्लवीचा फोटो बघताच तो म्हणतो, हा फोटो तुम्हाला कुठून मिळाला? तुम्ही माझ्या कार्तिकीला मारलं. यावरती अंकुश म्हणतो, तुझ्या कार्तिकीला आम्ही नाही मारलं, तुझ्या कार्तिकीला तूच मारलंस. तुला काय वाटलं, सगळे पुरावे जाळलेस म्हणून आम्हाला काहीच कळणार नाही का? एक लक्षात ठेव, आम्हाला सगळं सगळं समजलेलं आहे. आणि ज्या वेळेला अबोलीने पल्लवीचा फोटो पाहिला त्याच वेळेला आम्ही पल्लवीच्या कपाटामध्ये सगळी जाऊन ज्या वेळेला शोधाशोध केली ना, तेव्हा पल्लवीने शार्दूलसाठी लिहून ठेवलेली एक चिठ्ठी आम्हाला सापडली आणि त्या चिठ्ठीमध्ये पल्लवीने तिचा सगळा भूतकाळ लिहून ठेवलेला होता आणि तोच भूतकाळ तुला भारी पडलेला आहे. आणि लक्षात ठेव, पल्लवीने सगळं लिहून ठेवलंय की तू सचित राजे, तू सचित राजे आणि तुला अभिनयाची खूप आवड, पण तू एक टुकार अभिनेता आहेस, म्हणजे तुला काहीही जमत नाही. तू कार्तिकीचा म्हणजेच पल्लवीचा पैसा खर्च केलास आणि एक चित्रपट बनवलास, पण तो सुद्धा चित्रपट तुझा चालला नाही. तुझ्यासारख्या अहंकारी माणसाबरोबर कार्तिकी कंटाळली होती, म्हणजे ती आधी तुझ्यावरती प्रेम करायची, पण नंतर तुझ्या या स्वभावामुळे ती कंटाळली. ती शार्दूल आणि ती दोघंही जण तुझ्यापासून कंटाळलेले असताना एक दिवस माझा अपघात झाला. माझा अपघात झाल्यावरती इकडे विजयाने मला ज्या हॉस्पिटलमध्ये नेलं त्याच हॉस्पिटलमध्ये पल्लवीसुद्धा आली होती आणि पल्लवी आणि विजयाने संगनमत करून मला सचित राजे बनवलं. माझी शुद्ध हरपली होती, माझी स्मरणशक्ती गेली होती आणि याचाच फायदा घेत पल्लवी आणि विजयाने हे कारस्थान केलेलं आहे. या सगळ्यामध्ये माझा काहीही दोष नाही आहे. मला या सगळ्यामध्ये काहीही माहीत नव्हतं काय घडतंय ते, तरीसुद्धा मला याच्यात अडकवण्यात आलं. याच्यावरती सचित म्हणतो, म्हणजेच बहुरूपी म्हणतो, खोटं आहे हे सगळं, तू सगळं खोटं बोलतेस अंकुश, तूच मला अडकवण्यासाठी हा सगळा ट्रॅप रचलास आणि माझ्या कार्तिकीला आपल्या बाजूने घेतलंस, माझ्या मुलाला आपला मुलगा म्हणून केलंस. यावरती अंकुश म्हणतो, अजिबात नाही, तू तुझ्या कर्माने मेलेला आहेस, कारण पल्लवी म्हणजेच कार्तिकी तुझ्यापासून सुटकारा पाहिजे होता म्हणून तिने तुझं नाव मला दिलं, मला जगासमोर नवरा म्हणून आणलं, शार्दूलचा बाबा म्हणून मला जगासमोर आणलं, कारण ती तुझ्यावरती चिडली होती, तुझ्यापासून मुक्ती तिला हवी होती आणि तिचे पैसे खर्च करून चित्रपट केलास, तो चित्रपट अर्धा दिवस पण चालला नाही, 10 अडकन तो चित्रपट आपटला, तरीसुद्धा तू अभिनेता अभिनेता म्हणून जो तोरा मिरवतोयस ना, या सगळ्याचा पल्लवीला खूप कंटाळा आला होता. आणि या सगळ्यामध्ये मी सचित राजे स्वतःहून बनलो नव्हतो, तर मला बनवण्यात आलं होतं, यात माझा काही दोष नाही. याच्यावरती बहुरूपी म्हणतो, तू खोटं बोलतोयस, तू खोटं बोलतोयस, तू सगळं हे सचित राजे बनून माझ्या कार्तिकीला मिळवण्यासाठी केलं होतंस ना. यावरती अंकुश म्हणतो, बिलकुल नाही, या सगळ्यातून मी कदाचित बाहेर पडलोच नसतो जर मला अबोलीने तिचं प्रेम, तिचा विश्वास याच्या बळावरती परत आणलं नसतं. मी अबोलीमुळे आणि फक्त अबोलीमुळे आता पुन्हा या जगात आलेलो आहे, पुन्हा अंकुश म्हणून वावरत आहे, अबोलीच्या प्रेमामुळे हे शक्य झालंय. यावरती सचित म्हणतो, हे बघ, शार्दूल माझा मुलगा आहे, तो फक्त आणि फक्त माझा मुलगा आहे, माझ्या मुलाला माझ्यापासून हिरावण्याचा प्रयत्न करू नकोस. कार्तिकी तर मला सोडून गेले, पण आता शार्दूलला मी माझ्यापासून दूर होऊ देणार नाही. यावरती अबोली म्हणते, खबरदार, शार्दूलचं नाव जरी तुझ्या तोंडून घेतलंस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. शार्दूलचं नाव तोंडातून घ्यायचं नाही, कारण तू एक चांगला नवरा कधी बनूच शकला नाहीस, ना चांगला बाप ना चांगला अभिनेता. आता चांगला अभिनेता नाही म्हटल्यावरती तो मात्र चिडतो आणि म्हणतो, चांगला अभिनेता, मी खूप चांगला अभिनेता आहे, माझ्या अभिनयाच्या स्किलवरती काही बोलायचं नाही, लक्षात ठेवा बोली, जीव घेईन तुझा मी, मीच आहे जगज्जेता, मीच आहे नटसम्राट, मीच आहे सुप्रसिद्ध अभिनेता, असं म्हणत तो आता आपल्याच फुशारक्या मारत असतो आणि चिडतो आणि अंकुशला जोरदार धक्का देऊन खाली पडतो, अबोलीला जोरदार धक्का देऊन खाली पडतो आणि त्याच्या पुन्हाच्या फुशारक्या चालू होतात. मी हे करू शकतो नि मी ते करू शकतो, माझ्यामुळे अंकुश अबोली तुम्ही मला कधीच हरवू शकणार नाही, आज तुमचा खेळ संपलाय, असं म्हणत बहुरूपी अंकुश अबोलीला मार देत असतो आणि त्याला वाटतं मीच जिंकलोय. तो म्हणतो, तुमच्यासारखे किती आले आणि किती गेले, पण जिंकणार मात्र मीच आहे. या सगळ्यामध्ये तुम्हाला मी रसातळाला पोचवणार आणि मीच जिंकणार, कारण वाघाचं कातडं घातलं म्हणून कोणी वाघ होत नाही, तर वाघाचं जिगर असायला लागतं, जे माझ्याकडे आहे. आज तुम्हाला संपवून मी वाघ आहे हे मी सिद्ध केलंय. असं म्हणत आता तो पुन्हा एकदा अंकुशवरती चाकूचा वार करण्यासाठी जातो, त्याला कायमचं संपवण्यासाठी जातो. तर मागून अबोली येऊन त्याला आता त्याच्यावरती घंटेचा नाद करते आणि एक घंटेचा वार करते आणि म्हणते, हा माझ्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी, हा माझ्या कुटुंबाला तू जाणून बुजून जो त्रास दिलास ना त्यासाठी आहे. आणि त्यानंतर अंकुश उठतो आणि तो सुद्धा आता बहुरुप्याच्या एक घंटानाद करतो आणि म्हणतो, हा सगळा आहे ना, हा तू आमच्यापासून सत्य लपवून कार्तिकीला मारलंस त्यासाठी. आणि मग तिसरी घंटा होते ती म्हणजे बहुरुप्याच्या अंताची. बहुरुप्याच्या अंताची तिसरी घंटा करत आता अंकुश अबोलीने बहुरुप्याचा खेळ कायमचा संपवलेला असतो. आता तरी मालिकेमधून बहुरूपी हे प्रकरण कायमचं संपून अंकुश अबोली यांचा आता प्रेमाचा संसार पाहायला मिळणार का, हे मात्र आता आपल्याला येणाऱ्या काही भागातच कळणार आहे.